राज्यातील अनुदानप्राप्त शाळांना बायोमेट्रिक उपस्थिती बंधनकारक करण्यात आलेली आहे. ज्या ज्या शाळांची अशा प्रकारची बायोमेट्रिक उपस्थिती ही ठेवलेली नाही, अशा शाळांचे वेतन रोखण्याचे आदेश हे शिक्षण विभागानं दिले आहेत. अशा प्रकारची बातमी ही सध्या येत आहे. मग हे नेमकी काय बातमी आहे हे जाणून घेण्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा, ऑक्टोबर 2024च्या आदेशान्वये राज्यातील अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांनी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर यांची बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थिती नोंदवण्याचे बंधनकारक आहे. अन्यथा अशा शाळांचे वेतन रोखण्याचे स्पष्ट आदेश शिक्षण विभागाने दिलेले आहेत. बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्यात येईल, असे निर्देशही पुणे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी दिले आहेत. बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीची आवश्यक सर्व माहिती शाळांना देण्यात आली आहे. त्या संदर्भातील काही समस्या असल्यास 13 जानेवारी 2025 पर्यंत माध्यमिक शिक्षण विभागाकडे माहिती देण्याचे, तसेच अशा शाळांमधील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर यांचे सप्टेंबर डिसेंबर 2024चे बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे उपस्थिती रिपोर्ट सादर करणे, विद्यार्थी माहिती विद्या समीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करणे, विद्यार्थी आधार कार्ड संलग्नित अपार ID कार्यान्वित झालेबाबतचा अहवाल सादर करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले आहेत. दरम्यान सर्व माहिती परिपूर्ण यादीसह विहित मुदतीत प्राप्त न झाल्यास संबंधित शाळा तुकडी अनुदानापासून वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी संस्था प्रमुख तथा मुख्याध्यापक यांची राहील, असेही माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी नमूद केले आहे.